मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुभेदारांच्या घरामध्ये मोदक बनवण्याची स्पर्धा सुरू होणार असते. तर आता tanvee, त्याचबरोबर sayali, Pratima आणि कल्पना या चौघीही त्या स्पर्धेमध्ये असतात आणि त्या चौघीही मोदक बनवणार असतात. तर सर्व सुभेदार त्यांना एंटरटेन करत असतात, कोण सर्वात जास्त छान मोदक बनवतं. चैतन्य आता सर्वांनाच म्हणतो, आज सुभेदारांच्या घरात रंगणार आहे मोदक बनवण्याची स्पर्धा, आपण बघूयात सर्वात छान मोदक कोण बनवतं. सर्वजण आता टाळ्या वाजवतात. पुढे आता चैतन्य म्हणतो, या स्पर्धेमध्ये उतरले आहेत तीन गुणी कलाकार आणि tanvee. पुढे आता तो सर्वांना सांगतो, या स्पर्धेमध्ये पहिल्यांदा सहभागी झाले आहेत सुगरण असलेल्या sayali वहिनी, पाककलेत पारंगत असलेल्या Pratima आत्या आणि स्वयंपाकामध्ये कल्पक असलेल्या कल्पना मावशी आणि टेन्शनमध्ये असलेली tanvee. आता सर्वजण प्रियावर हसतात. तेव्हा प्रिया रागातच चैतन्याकडे पाहते. तर चैतन्य आता रविराजला म्हणतो, सॉरी हा सर. तर सर्वजण पुन्हा प्रियावर हसते. बाकी तिघींसाठी सर्वजण टाळ्या देखील वाजवतात. त्यानंतर आता मोदक बनवण्याची स्पर्धा सुरू होते. तर आता प्रिया ही अस्मिताकडे पाहते आणि गालातल्या गालात हसते, कारण आता त्या दोघींनी प्लॅन केलेला असतो. तन्वीला मोदक तर बनवता येत नसतात, पण आता अस्मिताला तिने सांगितलेलं असतं की काहीही करून आज मला चांगले मोदक बनवायचेच आहेत आणि मला जिंकायचं आहे, त्यामुळे तू इयरफोन असतात ना ते मी कानात लावते कुणालाही समजू न देता, मग तू तिकडे व्हिडिओ चालू कर, मी इकडे ऐकून तशा प्रकारे मोदक बनवते, चालेल ना? असा त्या दोघींचा खरं तर प्लॅन झालेला असतो. तेव्हा इकडे अस्मिता इशारा करते की मी व्हिडिओ सुरू केला आहे. तर इकडे लगेच तो ऑडिओ ती ऐकू लागते. प्रिया लगेच आता मोदक बनवायला घेते. कल्पना, sayali आणि Pratima आपापलं काम करत असतात, मोदक बनवणं सुरू करतात. त्याचवेळी आता इकडे Arjun म्हणतो, चला आपण यांना मोदक बनवता येतं की नाही ते पाहूयात. त्यावेळी आता अश्विन म्हणतो, हो चला चला. मग आता कल्पना विचारते, काय रे म्हणजे परीक्षक तुम्ही आहात वाटतं. तेव्हा अश्विन म्हणतो, हो आम्हीच आहोत, जर स्पीडने मोदक बनवले तर आम्ही मग तुम्हाला जास्त गुण देणार, कारण आम्हाला कडाक्याची भूक लागली आहे. तेव्हा सर्वजण अश्विनवर हसतात. त्यानंतर प्रताप आता म्हणतो की आम्हाला काहीतरी खायला द्या ना, मला खूप भूक लागली आहे. मग आता पूर्ण आजी म्हणतात, ए प्रताप, मुलात मुलं अजिबात होऊ नकोस हां, आता मोदक झाल्यानंतर ते खायचेच आहेत. इकडे प्रियाचं मात्र आता तो ऑडिओ ऐकणं सुरूच असतं आणि त्याप्रमाणे ती आता मोदक बनवू लागते, परंतु तिच्याकडे कुणाचंही अजून तरी लक्ष नसतं.
तर काही वेळानंतर आता Arjun इकडे प्रतापला म्हणतो, डॅडा मला खूप भूक लागली आहे, चल ना पुढे जाऊयात आपण. तेव्हा आता प्रताप म्हणतो, बरं ठीक आहे, समोर बघ बाउलमध्ये ड्रायफ्रूट्स आहेत. म्हणून तो आता अर्जुनला ड्रायफ्रूट्स दाखवतो. त्याचवेळी आता Arjun म्हणतो, परीक्षक चलताय ना तुम्ही पुढे? मग आता सर्वजण पुढे जायला निघतात. इकडे आता सर्वजण कल्पनाजवळ येतात. तर अश्विन आता विचारतो, जमतंय का? मग कल्पना म्हणते, बघ ना तू, मला जमतंय की नाही. तेव्हा मात्र अर्जुनचं लक्ष फक्त ड्रायफ्रूट्सकडे असतं. इकडे आता sayali चं लक्ष विचलित करण्यासाठी प्रताप तिला म्हणतो, sayali अगं तू उत्तम सुगरण आहेसच, त्यामुळे मला असं वाटतं की ही स्पर्धा फक्त तूच जिंकणार आहेस. तेव्हा sayali मात्र गालातल्या गालात हसते, तर Pratima ला देखील आनंद होतो. मग sayali चं आता त्याने कौतुक केल्यामुळे इकडे अस्मिताचा जळफळाट होऊ लागतो. तेव्हा ती म्हणते, डॅड अहो कधीतरी आपल्या बायकोचं सुद्धा कौतुक करावं. Arjun आणि अश्विनची धडपड सुरू असते की कधी एकदा ड्रायफ्रूट्स खायला मिळतील. ते आता अगदी लहान मुलासारखे तेथे जाऊन ते ड्रायफ्रूट्स चोरण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु शेजारी सर्वजण असल्यामुळे त्यांचा हा प्लॅन फसत असतो. इकडे आता अश्विन प्रियाला म्हणतो, काय tanvee खूपच छान मोदक बनवतेस ग तू, आणि सारण तर अगदी उत्तम. नागराज म्हणतो, हो मग बनवणारच ना, कारण ती Pratima वहिनीची मुलगी आहे म्हटल्यावर तिला सगळं जमणार. त्यानंतर Arjun आता प्रियाकडे पाहतो आणि त्याला जरा डाऊट येऊ लागतो, कारण प्रिया आता खूपच मन लावून ते मोदक बनवण्याचा प्रयत्न करत असते. आता तिला सारण देखील बनवता येत असतं, म्हणूनच Arjun आता मनातल्या मनात विचार करतो की tanvee तर अगदी सिरियसली मोदक बनवायला लागली. या अगोदर किचनमध्ये कधी पाऊल न ठेवणारी tanvee आज अचानक एवढी सिरियस झालीच कशी, असं म्हणून संशयित नजरेने तो तिच्याकडे पाहू लागतो. इकडे कल्पना अस्मिताला म्हणते, काय गं अस्मिता, तू पण माझ्याकडून मोदक शिकून घ्यायला पाहिजे. अगं माझ्याकडून नाही, निदान तुझ्या सासूकडून तरी. पण मला सुद्धा माझ्या पूर्ण आईनेच मोदक बनवायला शिकवलंय. तेव्हा अस्मिता म्हणते, काय अगं मम्मा, मोदक आणि मी कसं मी बनवू शकते? तर आता पूर्णाई तुम्हीसुद्धा छान मोदक बनवता, मग तुम्हीसुद्धा या स्पर्धेत उतरायला हवं होतं, असं रविराज पूर्णाईंना म्हणतो. इकडे आता अश्विन ते ड्रायफ्रूट्स चोरण्याचा प्रयत्न करतो. कल्पना नेमकी पाहते आणि त्याचा तो प्लॅनच फसतो. ती म्हणते, अश्विन अरे काय चाललंय, लहान मुलगा आहेस का तू? अरे इथे मला ते ड्रायफ्रूट्स लागतायत कशासाठी, तर मला इथे मोदकामध्ये घालायचे आहेत. निघ बाहेर, मी तुला म्हटलं ना की अजिबात इथे यायचं नाही लुडबुड करायला, त्यासाठी आला होतास का तू इथे? तेव्हा Arjun आणि प्रतापचा आता चेहराच पडतो, कारण त्यांना भूक लागलेली असते आणि त्यांना ते ड्रायफ्रूट्ससुद्धा मिळालेले नसतात.
इकडे आता चैतन्य म्हणतो, रविराज का सर इथे दोन वकील बसलेले असताना एक वकील किचनमध्ये जातो आणि चोरी करतो, हे योग्य आहे का? तेव्हा रविराज हसतो. मग आता Arjun म्हणतो, ए बाबा मी नाही चोरी केली. त्यावेळी आता प्रियासारखी कानाला हात लावत असते, कारण तिने जे इयरफोन कानात घातलेले असतात ते व्यवस्थित बसलेत की नाही याची अजूनही तिला शंका असते. आता अर्जुनचं लक्ष तिच्याकडे जातं आणि त्याला वेगळाच डाऊट येतो. Arjun, प्रताप आणि अश्विनचा चेहरा आता पडलेला असतो. त्यावेळी Pratima सारखीच त्यांच्याकडे पाहत असते. इकडे आता Pratima अर्जुनला अडवते आणि म्हणते, थांब जरा, असं म्हणून ती पटकन आता ड्रायफ्रुट्स घेते आणि अर्जुनच्या हातावर ठेवते. अर्जुनला आता खूपच आनंद होतो, कुणालाही कळू न देता तिने हे केलेलं असतं. मात्र आता रविराजनेही सगळं काही पाहिलेलं असतं आणि त्याला खूपच आनंद होतो. मग आता Arjun हा हळूच प्रतापजवळ येतो. अश्विन आणि प्रतापला तो खुणावतो की माझ्या हातात काय आहे पहा. तेव्हा आता ते दोघेही खूपच खुश होतात आणि पटकन गुपचूप गुपचूप ते ड्रायफ्रूट्स खाऊ लागतात. आता रविराजने पाहिलेलं असल्यामुळे तो गालातल्या गालात हसत असतो. इकडे आता अस्मिता ही प्रियाला इशारा करून विचारते की हा ऑडिओ प्ले करू का? मग आता प्रिया हो असं म्हणते. कुणालाही कळू न देता त्या दोघींचा हा कार्यक्रम चाललेला असतो. मग आता प्रिया ही कुणाबरोबर बोलत नसते, अगदी सिरियसली ती मोदक बनवण्याचा प्रयत्न करत असते. नंतर sayali म्हणते, आई माझी तांदळाची पिठी बनवून झाली आहे, तुम्ही आता मला ड्रायफ्रूट्स द्या. कल्पना तिच्या शेजारी पाहते तर तो ड्रायफ्रूट्सचा बाऊल नसतो. मग आता ती म्हणते, अगं sayali तुझ्याजवळच आहे. sayali आता ते पाहते तर त्याच्यामध्ये कमी ड्रायफ्रूट्स झालेले असतात. मग आता Pratima कुणालाही कळू न देता गालातल्या गालात हसते. त्याचवेळी आता मला माहीत आहे ह्या चोरट्यांनी काहीतरी नक्कीच केलंय. अहो आई, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्याजवळ जो बाऊल होता तो माझ्याजवळ अचानक आलाच कसा काय? पाहिलेत का यातले किती कमी झाले आहेत ड्रायफ्रूट्स? तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, पण यांनी खाल्लेच कसे कळत नाही. त्यावेळी आता रविराज म्हणतो, हो मला माहिती आहे ना नक्की काय झालं ते. अहो या तिघांमध्ये चौथा चोरसुद्धा सामील होता. तेव्हा सर्वजण एकमेकांकडे आता पाहू लागतात. नक्की तो चौथा चोर कोण याकडेच आता सर्वांच्या नजरा असतात. पुढे आता रविराज म्हणतो, तो चौथा चोर Pratima आहे. तेव्हा सर्वजण प्रतिमाकडे पाहून आता खूपच हसू लागतात आणि सर्वांनाच आनंद होतो की प्रतिमामध्ये खरंच हळूहळू सुधारणा होत चालली आहे, सर्वांमध्ये मिळून मिसळून ती वागतीये. त्यानंतर प्रताप म्हणतो, पूर्णाई तुला आठवतं का, अगं लहानपणी अर्जुनसारखा आपल्याकडे हट्ट करायचा की चॉकलेट दे म्हणून, आपण ती फ्रीजमध्ये चॉकलेट्स लपवून ठेवायचो. मग प्रतिमाला ते सहन होत नव्हतं की मुलं चॉकलेट मागतायत आणि आपण देत नाही. आपण झोपल्यानंतर Pratima लगेच मुलांना कडेवर उचलून घेऊन जायची फ्रीजजवळ आणि त्यांना गुपचूप चॉकलेट्स खायला द्यायची. Pratima च्या अजूनही तशाच खोड्या आहेत. लय खोडकर होती लहानपणी ती आणि अजूनही तशीच आहे. आठवतं ना पूर्ण आई तुला? तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात, हो आठवतं, अगदी तशीच माझी Pratima अजूनही खोडकर आहे. Pratima एकदम सिरियस होते. ती नंतर गालातल्या गालात हसते तेव्हा सर्वांनाच आनंद होतो. इकडे आता अस्मिता आणि प्रिया या दोघीही सारख्याच एकमेकींना इशारा करत असतात. हा इशारा केल्यानंतर आता अर्जुनला बरोबर समजतं नक्की काहीतरी गडबड आहे, म्हणूनच तो आता अस्मिताजवळ जातो आणि तेथे गेल्यानंतर तो पाहतो तर मनातल्या मनात विचार करतो, अच्छा म्हणजे मोदकांची रेसिपी इकडून अस्मिता ऑडिओ लावते मोबाईलवर आणि तिकडे tanvee सगळं काही ऐकून तशा प्रकारे सेम रेसिपी करतीये का? आता प्रिया अस्मिताला इशारा करत असते. तिला वाटतं की आपल्याला कुणीच पाहत नाही. आता अस्मिताचं सुद्धा तिला सांगणं सुरू असतं. Arjun आता अस्मिताला म्हणतो, अगं अस्मिताई ऐकलं का? मग आता ती खूपच जोरात दचकते आणि म्हणते की काय झालं रे Arjun? तेव्हा तो म्हणतो, काय चाललंय तुझं? ती आता म्हणते, काही नाही रे, आपला टाइमपास करत बसलीये. तेव्हा Arjun म्हणतो, अगं तुझ्या नावाने पार्सल आलंय बाहेर. तेव्हा ती म्हणते, अरे पण मी कोणतंच पार्सल नाही मागवलं. त्यावेळी Arjun म्हणतो, अगं मागवलंय आहे बाहेर, बघ ना तू पार्सल. अगं तो बा डिलिव्हरी बॉय आहे ना, तो बाहेर उभा राहिला आहे आणि फ्री गिफ्टसुद्धा आहे असं म्हणून तो कुपन कोडसुद्धा तिला सांगतो आणि मनातल्या मनात विचार करतो, जर ही आता बाहेर गेली म्हणजे ही मोबाईल घेऊन जर बाहेर गेली तर बरोबर तिच्या फोनची रेंज जाणार आणि tanveeला काहीच पुढे करायचं ते समजणार नाही. या विचाराने तो बरोबर चलाखीने आता अस्मिताला बाहेर पाठवण्याचा प्लॅन करतो. हा पार्सल त्याचबरोबर फ्री गिफ्ट म्हटल्यावर अस्मिता लगेच लगबगीने बाहेर जाते. तर इकडे प्रिया आता मोदकांची रेसिपी ऐकत असते. अचानक आता तिला काहीच ऐकू येत नाही तर ती खूपच गडबडते. काय करावं तिला सुचत नाही. तर Arjun आता कुपन कोड चारशे वीस असं बोलत राहतो आणि प्रियाकडे पाहून हसत असतो. आता त्याने बरोबर त्या दोघींचा प्लॅन हा फेल केलेला असतो, कारण त्या दोघीही खूप चिटिंग करत असतात. मग अर्जुनला हसू आवरतच नसतं. इकडे प्रिया आता वैतागूनच मनातल्या मनात विचार करते, बापरे ही महामूर्ख गेली तरी कुठे, मला काहीच ऐकू येत नाहीये. तरीही मी तिला बजावलं होतं की माझ्याजवळच राहा, आता मोदक कसे बनवायचे हेच कळत नाहीये. आता प्रियाचा पडलेला चेहरा बरोबर Arjun पाहतो आणि ड्रायफ्रूट्स एन्जॉय करत करतच तिच्याकडे पाहून हसत असतो.
आता रविराज देखील प्रियाकडे पाहतो. त्यावेळी आता प्रिया ही हसण्याचं नाटक करते आणि अस्मिता कुठे गेली हे पाहत असते. इकडे आता sayali ची उकड वगैरे काढून होते आणि ती मोदक बनवायला देखील घेते. मग आता प्रिया मात्र खूप नाराज असते, कारण अस्मिता तेथून गेल्यामुळे तिला पुढचं काहीच येत नसतं. प्रियाच्या हाताला सारखं आपलं पीठ चिटकत असतं. काही वेळानंतर आता Arjun हा प्रियाकडे पाहून हसतो. मग आता प्रताप म्हणतो, sayali अगं काय उकड काढलीस तू बाळा, तू सुगरण तर आहेस, तू चांगली उकड काढणं म्हणजे एका चांगल्या सुगरणीचंच काम असतं. तेव्हा sayali म्हणते, म्हणजे या परीक्षकांकडून मला खूप छान गुण मिळणार आहे वाटतं. सर्वजण तिला हो असं म्हणतात. मग sayali देखील खुश होते. तर Pratima आणि sayali चा आता मोदक बनवणं देखील सुरू होतं. प्रतिमाचं देखील आता प्रताप कौतुक करत असतो, परंतु अप्रत्यक्षरित्या. त्यावेळी आता प्रतिमाला समजतं, मग ती त्याच्याकडे पाहून हसते. इकडे प्रियाच्या प्रियाचं पीठ खूप चिकट झालेलं असतं, तिला काही समजत नसतं नक्की काय चाललंय हे. तेव्हा आता अश्विन म्हणतो, काय गं tanvee, तुझं काय चाललंय? पिठामध्ये पाणी जास्त झालंय की पाण्यामध्ये पीठ जास्त झालंय? असं म्हणून सर्वजण तिच्यावर हसतात. तेव्हा Pratima आता प्रियाकडे पाहतच राहते. मग त्यानंतर चैतन्य म्हणतो, त्यात पाणी आणि पीठ जास्त नाही झालं, त्यामध्ये कॉन्फिडन्स जास्त झालाय. तेव्हा आता प्रिया ही रागातच त्याच्याकडे पाहते. सर्वजण प्रियावर हसतात. रविराज चैतन्याकडे पाहू लागतो. मग आता चैतन्य म्हणतो, सॉरी सर हा. मग रविराज देखील हसतो. त्यानंतर आता अस्मिता तेथे येते आणि प्रियाकडे पाहते. प्रिया आता खूपच चिडलेली असते आणि ती आता तिकडूनच इशारा करून तिला खूप बोलत असते. Arjun मात्र दोघींकडेही लक्ष देत असतो. तर आता सॉरी सॉरी असं म्हणून अस्मिता देखील तिला सॉरी म्हणते. तर इकडे प्रिया म्हणते, मूर्ख कुठली, ती बाहेर गेली आणि माझी रेंजच गेली. त्यावेळी आता अस्मिता ही अर्जुनला विचारते, काय रे तुझं काय चाललंय Arjun? अरे ही माझं पार्सल घेऊन बाहेर आलं नव्हतं, मी किती वेळ बाहेर थांबले, उगीच वैतागले ना तेथे थांबून थांबून, आणि एरझऱ्यासुद्धा घातल्या किती. त्यावेळी आता Arjun म्हणतो, अगं त्यानिमित्ताने तुझं वर्कआउटसुद्धा झालं ना, आणि मला माहीतच नव्हतं, तिथे अजून तो पार्सलवाला आला नाही येते, आता मला मेसेज आला, मग मी तरी काय करू? तेव्हा अस्मिता म्हणते, तुझं आपलं ना असंच काहीतरी असतं. तर आता इकडे प्रिया ही खूप वैतागलेली असते, काय करावं तिला सुचत नाही. सर्वजण तिच्याकडे आता पाहत असतात. मग आता रविराज म्हणतो, अगं tanvee तुझं काय चाललंय बाळा, तुझं पीठ किती चिकट झालंय आणि आता दुसरं पीठसुद्धा नाही आहे तुझ्याकडे.
तेव्हा आता sayali मोठेपणा दाखवून लगेच प्रियाला म्हणते की माझं जास्तीचं पीठ उरलंय, तू हे घे आणि त्याचे मोदक बनव. तेव्हा आता sayaliचा हा साधेपणा, भोळेपणा हा Pratimala खूप आवडतो आणि मग गालातल्या गालात ती तिच्याकडे पाहून हसते. इकडे आता Pratima आणि sayali दोघीही मोदक बनवत असतात, परंतु त्या दोघींची मोदक बनवण्याची पद्धत अगदी सेम असते आणि त्या दोघींची कृतीसुद्धा सेम असते. तर Pratimachं लक्ष sayaliकडे जातं आणि मग ती तिच्याकडे पाहतच राहते. आता काही वेळानंतर त्या चौघींचेही मोदक बनवून होतात. चौघीही आता सर्वांसमोर मोदक घेऊन येतात आणि ते मोदक झाकलेले असतात. त्याचवेळी आता सर्वजण विचारू लागतात, झाले का मोदक बनवून? मग आता त्या सर्वजणी म्हणतात की हो. त्यावेळी आता रविराज म्हणतो, मी tanvee किल्लेदार, आता तुम्ही तुमचे मोदक दाखवा, तुम्ही बनवले आहेत ना ते. तेव्हा प्रियाचा चेहरा आता पडलेला असतो, ती पार रडकुंडीला आलेली असते. मग आता कशी बस तिला मोदक दाखवणं भाग पडतं. ती आता तो मोदक दाखवते, त्या मोदकांना आकारच नसतो. तेव्हा सर्वजण तिच्यावर हसतात, Pratima आणि sayali देखील. मग आता Arjun म्हणतो, हा मोदक आहे का? पुढे आता रविराज म्हणतो, tanvee बाळा, मी तुला मोदक बनवायला सांगितले होते ना, मग हे लाडवासारखं काय बनवलंस तू? तेव्हा सर्वांना आता हसू आवरत नाही, कारण प्रियाचे मोदक पाहून सर्वजण आता हसू लागतात. अश्विन तर अगदी पोट धरून धरून हसू लागतो. मग आता तो रविराजला म्हणतो, अरे काका, आजकाल काहीही ट्रेंडिंगला असू शकतं, मग या लाडवासारखे दिसणारे मोदकसुद्धा ट्रेंडिंगला असू शकतात ना. तेव्हा अश्विन आणि चैतन्य देखील अगदी खळखळून तिच्या मोदकांवर हसत असतात. तर प्रियाचा चेहरा मात्र पडतो, ती आता वैतागते. त्यानंतर आता नागराज म्हणतो, असू दे असू दे, शिकेल ती हळूहळू. मग आता प्रिया त्याच्याकडे पाहून हसते. त्यानंतर चैतन्य म्हणतो, आता कल्पना मावशीने बनवलेले जे मोदक आहेत ना ते सादर करावेत. त्यावेळी आता कल्पना ही बनवलेले ते मोदक सर्वांसमोर सादर करते. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात, कारण कल्पनाने मोदक बनवलेले असतात ते अतिशय कळीचे असतात आणि अगदी सुबक सुंदर असतात. त्यावेळी सर्वजण आता तिचं कौतुक करतात. तेव्हा प्रताप म्हणतो, एकदम परफेक्ट मोदक बनवले आहेत. प्रताप आता कल्पनाच्या मोदकांचं कौतुक करताना अजिबात थकत नाही, म्हणूनच तो म्हणतो की माझी बायको ना एकदम सॉलिड आहे, म्हणून तर माझं वजन दर महिन्याला वाढतच जातं वाढतच जातं. तेव्हा क्या बात है असं म्हणून सर्वजण आता प्रतापला म्हणत असतात. काही वेळानंतर आता अस्मिता म्हणते, या मोदकांची चव घेणं अलाउड आहे का आता? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही, नैवेद्य दाखवल्याशिवाय अजिबात कुणीही चव घ्यायची नाही. आता कल्पनाचं सर्वांनी कौतुक केलेलंच असतं. मग आता Arjun म्हणतो, पूर्णाजी आता वेळ झाली आहे sayali आणि Pratima आत्याचे मोदक पाहण्याची. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात हो. इकडे रविराज आता Arjun ला म्हणतो, अरे Arjun ऐक ना, Pratima ला एकटीला जर सांगितले ना मोदक दाखवायला तर ती जरा लाजेल किंवा जरा कम्फर्टेबल नसेल, त्यामुळे आपण sayali आणि Pratima ला एकत्रच मोदक दाखवायला सांगायचे का? तेव्हा Arjun म्हणतो हो चालेल ना सिनियर, काही हरकत नाही. आता चैतन्य म्हणतो दोघींनी तर मोदक दाखवले आहे, आता कोण राहिलंय फक्त Pratima आत्या आणि मिसेस sayali सुभेदार. त्यावेळी आता sayali आणि Pratima या दोघीही एकमेकींकडे पाहू लागतात. Arjun म्हणतो आता दोघींनीही एकत्रच मोदक दाखवावेत असं मला वाटतं. त्या दोघीही खूपच खुश होतात आणि एकमेकींकडे पाहतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आता त्या दोघीही बरोबरच सर्वांना मोदक दाखवतात तेव्हा सर्वांना ते खूप आवडतात, कारण आता sayali आणि Pratima चे मोदक अगदी एकसारखे असतात आणि एकसारखे असल्यामुळे पूर्णाजी या कौतुक करताना अजिबात थकत नाही. त्या म्हणतात अगदी आईच्या पावलावर पाऊल ठेवून मुलीने जे मोदक बनवले आहेत ते अगदी एकसारखे आहेत, ने आईकडून शिकावेत सेम असे मोदक दोघींनी बनवले आहेत आणि या दोघीच विजेत्या आहेत असं म्हणून त्या sayali आणि Pratima ला विजेती घोषित करतात. सर्वजण आता टाळ्या वाजवतात. त्यानंतर रात्री Arjun हा प्रियाच्या रूममध्ये जातो आणि तेथे गेल्यानंतर म्हणतो तेव्हा जेव्हा तू आश्रमात होती ना तेव्हा कुणाबरोबर सगळं काही शेअर करायची, अगदी पर्सनल गोष्टीसुद्धा, विलासबरोबर का? मग आता ती खूपच घाबरते. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर आता महिपतचा फोन येतो. हा प्रिया आता खूपच घाबरते. Arjun म्हणतो थांब मी पाहतो फोन. प्रिया नकार देते. Arjun पुढे जातो तर महिपतचं नाव त्यावर असता. प्रियाच्या मोबाईलवर महिपतचा आलेला फोन पाहून Arjun ला प्रचंड धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.